पिंपळगाव बसवंतमध्ये पुन्हा डिझेल आणि बॅटरी चोरी, नागरिक भयभीत, पोलिसांना तात्काळ कारवाईची मागणी. पिंपळगाव बसवंत शहरात चोरीची सत्र थांबण्याचं नावच घेत नाही. डिझेल चोरी प्रकरणी बंदुकीचा थरार ताजाच असताना आता पुन्हा एकदा डिझेल आणि बॅटरी चोरीच्या प्रकारात वाढ झाली आहे. औद्योगिक वसाहत परिसरात उंबरखेड रोड जवळील चोरट्यांनी हात साफ केल्याची माहिती समोर आली होती. यानंतर आता पुन्हा एकदा उंबरखेड रोड येथे सोनसाखळी चोरी तसेच निफाड रोडला पेट्रोल पंपाजवळ बॅटरी चोरी आणि डिझेल चोरीचा प्रकार घडला असून या सततच्या चोरीच्या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी तात्काळ चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. काय झालं भाऊ, नेमकं काय प्रकार झाला काल रात्री?
काय झालं, परवाच्या परवा इथं बाहेर माझी गाडी उभी होती, त्या गाडीमधून दोन बॅटरी चोरी गेल्या. त्याच्याकडं हे बघा, माझ्याकडे स- गाडी ही अशी ही परिस्थिती होती.
हां हां
मोबाईलमध्ये काल फोटो काढून घेतला होता.
हां
तर अं, दोन बॅटऱ्या चोरी गेल्या आणि काल आज आज सकाळी तीन वाजेच्या सुमारास इथं गाडी उभी होती, गुजरात गुजरातची गाडी उभी उभी होती. आणि हे बघा, हे खाली डिझेल डिझेल बघा सांडलंय. इथं त्या गाडीमधून कमीत कमी एकशे वीस लिटर डिझेल चोरी गेलं आणि या चोऱ्या वारंवार होत आहे. तीन दिवसापूर्वी राजू पंजा पंजाबीचा माझ्या पार्टनरला कॉल आला का बुवा इथून चोर पळाले, इतक्यात आम्ही धरता धरता वाचले, ते पळून गेले. आम्ही त्या दिवशी रात्री तीन वाजता इथं आलो. आमच्या इथं सगळ्या गाड्या उभ्या असतात, अं, पूर्ण ग्रुपच्या गाड्या उभ्या असतात, दहा बारा गाड्या. तिथून याच्या आधी आमच्या जवळजवळ दीड पावणे दोन लाखाच्या बॅटऱ्या दोन टाइम चोरी गेल्या. एका दिवशी तर पूर्ण आठीच्या आठी गाड्यांच्या बॅटऱ्या चोरी गेल्या होत्या. त्याच्यानंतर कमीत कमी तीन चार टाइम डिझेल चोरी गेलं. या पंपधारकाला मी सांगितलं होतं का इथं एखादा माणूस ठेवू. पहिले जेव्हा चोरी झाली तेव्हा पंपधारकांना मी सांगितलं होतं इथं आपण माणूस ठेवू आणि दोन्ही मिळून दोघांना मिळून थोडा काहीतरी पगार देऊ. परंतु त्यांचे काही कारण असल्यामुळं त्यांनी सांगितलं नाही बुवा मला ठेवता नाही येणार आणि या चोऱ्या वारंवार होत आहे. परंतु मध्ये आपल्याकडे ज्या एस मॅडम आलेल्या होत्या, त्यांचं काय नाव होतं, अग्निहोत्री मॅडम, त्या तीन महिन्यामध्ये आमचं कुठं डिझेल चोरी गेलं नाही, कुठं बॅटऱ्या चोरी गेल्या नाही, काही झालं नाही, चोऱ्याच झाल्या नाही.
गावात परत झाले.
चैन चैन साखळी चोरी असेल, घराच्या द- घर घरफोड्या असेल, या कुठं झालं नाही. परंतु असं का होतं का बुवा I P S माणूस निघून जातो आणि या घटना पुन्हा चालू झाल्या. I P S madam गेल्याच्या नंतर तिसऱ्या चौथ्याच दिवशी घोडके नगरमध्ये अ, फकीरा निळकंठाची इकडं चोरी झाली, घरफोडी झाली होती. मी ते तिथंच राहिलाय अ, घोडके नगरमध्ये. त्यांच्या घरातून जवळजवळ दीड दीड पाऊन दोन लाखाचा ऐवज त्यांचा चोरी गेला. म्हणजे मॅडम गेल्या तीन तारखेला, एक तीन तारखेला का दोन तारखेला गेल्या आणि पाच तारखे पाच सहा तारखेला लगेच चोरी झाली. म्हणजे एवढा तफावत कसं काय होतो? आणि आता तर सध्या तर असा ट्रेंड झाला, आता आम माझ्या मित्राच्या बी एस सिक्स गाड्या ज्या आहे त्यांना ई सी एम बाहेर येतो आणि तो ई सी एमच दीड लाखाचा आहे. ते ई सी एम कमीत कमी त्याचे दोन चोरी गेले.
पाच सहा दिवसापूर्वी अं, पाचोर फाट्याच्या पुढं जे the- Dhanlaxmi garage आहे तिथून चोर पकडता पकडता पळाले, त्यांच्या मागे माणसं लागले पण ते एकदम जोरात निघून गेले. असे बरेचसे समस्या आहे, याच्याकडं पोलीस खात्याने व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजेत. आणि आता नवीन जे देशमुख साहेब आमच्या इथं रुजू झालेले आहेत त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे, त्यांचं बघितलं तर ते कडक स्वभावाचे असल्यामुळं असं पुढे घडणार नाही असं आम्हाला वाट वाटतंय. पण त्यांच्याच कारकिर्दीत तिसऱ्या चौथ्या दिवशी जर अशा चोऱ्या होत आहे तर या कुठं तर थांबल्या पाहिजेत. आणि हे डोळ्यासमोर अं, दरोडा घालताय. एका बॅटरीची किंमत साधारण सतरा ते अठरा हजार रुपयाची बॅटरी, आणि अशा या बॅटऱ्या जर आमच्याच, आता मलाच अनुभव, पाचवा अनुभव आहे मला इथं, पण हे काय हाकनाबोंब कोणाला सांगणार आहे आपण, हे स- कोणाला सांगणार आहे, आपली व्यथा कोणापुढे मांडणार आहे आणि त्या कुठं सापडायच्या? आम्ही गंज वेळा ट्राय घेतली, लपून बसलो काही दिवस, गाडीपाशी कोणी येतं का, त्यावेळेस कोणी चाललं नाही. ज्या दिवशी आम्ही हजर राहत नाही त्यावेळेस मात्र चोऱ्या होऊन जातात. म्हणजे कोणीतरी अं, विचारपूर्वक अं, डोळा ठेवून काम करतोय का याचा पण तपास केला पाहिजेत. मी पोलीस प्रशासनाला माझ्या या अं, म, गणेश भाऊ शेवरेंच्या माध्यमातून मी विनंती करतो का त्यांनी आम्हाला सहकार्य करावे, ते आम्हाला आमची काही मदत लागली तुम्ही त्यांनी आम्हाला सांगावं, आम्ही त्यासाठी
पोलीस गस्त घालताना दिसताय का तुम्हाला?
पोलीस गस्त घालताना नाही दिसत आहे.
इथे रात्री वगैरे काय
नाही, पिंपळगावात तर पूर्वीच्या काळी ज्या निफाड फाट्यावर गस्त असायची, गेल्या आठ सहा सात महिन्यापासून तिथं काही एक पोलीस मला दिसत नाही. आणि मेन चौक आहे, त्यांनी तिथं एखादा माणूस ठेवला पाहिजे आणि येणाऱ्या जाणाऱ्या ज्या गाड्या आहे त्या गाड्यांना विचारलं पाहिजे. ज्या एम एच झिरो टूच्या गाड्या जास्तीत जास्त चोरी करताना आम आमच्या निदर्शनात आलेल्या आहे.
काल रात्री ना उंबर उंबरखेड रोडला काहीतरी सोन साखळी चोरी झाली ती बॅटरी.
हा, ती पण कानावर आली. अशा बऱ्याच चोऱ्या चालू आहे भाऊ, इथं बऱ्याच ठिकाणी चोऱ्या चालूच आहे. पण त्याच थांबवण्यासाठी तुमच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून आपण य- एकत्रित येऊन हे चोर थांबवले पाहिजे.
कल रात को क्या हुआ था?
आ, सर पाँच बज के चालीस मिनट पे एक टवेरा गाड़ी आई, गाड़ी के सामने लगाई और टंकी के पास आए तो मैंने फाटक खोलने खोला तो एक ने मेरे को छोटा बंदूक दिखा के बोले अंदर चल, और डीजल सब मेरे सामने ही निकाले करीबन दो सौ लीटर के ऊपर, और फिर वो हमको सुला दिया उनने कम्बल ओढ़ा के और डीजल निकाल के चले गए।
कौन सी गाड़ी थी?
टवेरा.
नंबर नहीं पता?
आ, उसके नंबर दिखाई नहीं दे रहे थे, सिरू के नंबर थे M H zero four.
M H zero four.
हाँ,
और उनका हुलिया कैसा था?
उनका हुलिया मतलब दाढ़ी थी उनके, मतलब इसे दाढ़ी रखी थी, और करीब वो एक लड़का जो बंदूक दिखा रहा था वही देखा सही से।
आप कहाँ से आए?
इंदौर से।
इंदौर से आए, क्या करने आए थे?
आ, सर ये आटा खाली करने है कंपनी सिग्नेचर में।
आटा आटा ये सिग्नेचर में आए थे। उनको बताया क्या ऐसा ऐसा हुआ?
उनको बता दिया पाँच बजे रात को ही, तो उनने बोला कि नौ बजे साहब लोग आएंगे तो कैमरे उन चेक करवाएंगे, उनकी कंपनी के सामने होके गाड़ी निकली वो सिग्नेचर कंपनी।
तो आ, आपने पुलिस को
पुलिस को अभी बताया मैंने.
पुलिस को बताया आपको फौरन आ गए?
हाँ, पुलिस फौरन आ गई थी.